हाय हेल्थ ऑफिसर लेटर धाडले की मुगे बांकोड गाणी उदं येत म्हणून त्याक हेल्थ ऑफिसर इंगेच्या बाय सगळे बरं हा म्हणून लॅटर धाडला ते सोय झाले आता किती पडतं आता आणि ते आता येल म्हणजे सांगा सगळं बरं असं आणि फाटल्या सांग उद्यानं एक माड्या लावला म्हणता फाटल्या सांग उद्यानं माड्या हे बाथरूमात उदक घालाय

नमस्कार आम्ही कुडचडे काकोडा नगरपालिकेच्या पंठेमा वाटारात असा जर पंठेमा वाठारात जर तुम्ही पहिला रुजारिओ फेनंडीस हेज्या घराकडे येथे ते अनेक कागा जे असा जे कंप्लेन असा तो हेल्थ केले डिपार्टमेंट हेल्थचे ऑफिसर येतात पळता वय आता गोष्ट असा ती सायडिची त्यांच्या घराच्या सायडीन <सथ> एक बिराड असा आणि ते गुजराती असा आता गुजराती बिराड हा आपली दादागिरी आणि मनमानी कारभार जो आता हंगा करतात संडासांचे उदक जे आहटसाईडी सोडलेले जे घाड उदक असा जे सांडपाणी असा जे आंघोळ असा ते सगळे बाहेर सोडले वत हे उदक जे ते रुजारी हांगा पहिलीची बाय जी असा ते बांना विरजता कारण कसे असा हेजे पहिली ते बायची उदक यूज करताले आणि आजपर्यंत ते पिवपाक नळा उदक बायची उदक यूज करता ह्यो हारंपारिक ज्यो विहिरी ज्यो असा ज्यो बाय असा किंवा अशी करून दूषित जर झाली येणारा काळ जो महाभयंकर आसलो जे कंप्लेनी करतात हेजेर ठोस कारवाई आसली पण ही तरी गुजराती फॅमिली जाऊन सुद्धा हांगा गोयात जर दादागिरी आमी सदांच लोक उलयतात की गोया का, गोंयकार हे उरले ना हे भायले लोक गोंय चलोवपाक लागले आसा आज शेजारीक जेन्ना भाड्याक रावता तेन्ना हे रा ते गुजराती लोकांची दादागिरी कितली हे आज दिसून येता हेजेर खरें तर कडक कारवाई जात कावन्सिलर जे कोण असले किंवा पॉलिटिशियन असा किंवा निलेश काब्राल जो आमदार असा हे लक्ष घालपाची गरज असा कारण तेचं मतदारसंघ झाल्या कारणात ज्यांना तुझ्या लोकांना त्रास जाता त्यांना ह्या हातून जर कारवाई जाय रोजारीवर वारंवार ज्यांना आज ते जर वय जर पळत जर त्यांनी ऑफिसांनी पावटी मारपासून त्याने फोन केला ऑफिसर हा येऊक जाय असं पण तो बाबडो आपल्या वयाची मर्यादा खे तरी विसरून सुद्धा जी वास येतात जी घाण जी मारत त्याचे कंप्लेन करतात आणि ऑफिसर जे असा हेल्थ ऑफिसर असा इता पयरा म्हणता आम्ही सत्य परिस्थिती दाखले असा ज्या पद्धतीने तो वास जो तो वास घेऊना आम्ही ती सायडीची तिका काकी विचारले ती काकीन स्पष्ट असा आजच आपले जनेल जे असा आम्ही उपासना म्हणून ओपन केलं हांगा जळेर मच्छर जे असा त्यांची पैदावास झाली असा दुर्गंधी जी असा वास सगळे घरात वयता आणि तिन झाला कोणच एक्शन घेतना हे जर झाले रोगराई आम्ही रोगराईचे हेल्थ सदांच कॅम्प घेता सांगता रोगराई जावपास साठवून उरप हेजे आम्ही प्रोव्हिजन किती जाय पण या फेमिलीक कोण सांगतलो ह्या फेमिलीक हे कायदे लागणार का किती आम्ही मागतात की जात तितले बेगीन हेल्थ ऑफिसरां हंगाऊन या हेजेर कडक कारवाई करतात जे जे जाय कायद्यानुसार ते त्यांना दिवपात जाय आणि रोजारू लोक हंगा जाय कारण एक वयस्कर मनीस जे इतले हे करतात ते जे मानसिक आरोग्या त्रास जातात जे सांगून जर खथॉरिटी जर पटना जर ही ऑथॉरिटी असं किती फायदा ही ऑथॉरिटी असता ती सर्वसामान लोकांसाठी लोकांचं कागाळ ज्य असतात तो ऐकव पण ह्या ऑफिसांकांत कदेल जी आता ती गरम करपाची करण्याची संोय झाली ह्या ऑफिसरांक फक्त महिन्याचे पगार घेऊन कळटा पण ग्राउंड लेवलाचे जेवण अशा या घटनेत कारवाई करपाक मात ते नेदलेले असतात इन गोवा खाती उदय देकर कुडकडे